Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. इसळक येथील 8 वर्षीय बालकावर बिबट्यांचा हल्ला, परिसरामध्ये भीतीचे वातावरण. नगर जिल्ह्यात बिबट्याचे माणसावरील हल्ले चिंतादायक. बुधवारी सायंकाळी खारेखर्जुने येथे घरासमोर खेळत असलेल्या 5 वर्षीय मुलीला बिबट्याने आईसमोर उचलून नेले होते. रियांका सुनील पवार या मुलीचा मृतदेह मोठी शोध मोहीम राबवल्यानंतर गुरुवारी सापडला होता. नागरिक संतप्त, रेस्क्यू टीम बिबट्या शोधण्यात अद्यापही यशस्वी. तदनंतर शुक्रवारी सायंकाळी इसळक निंबळक परिसरातील वैष्णव माता मंदिराशेजारी असणाऱ्या कोतकर वस्तीवरील राजवीर रामकिसन कोतकर वय 8 या मुलावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण तयार झालेले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात राजवीर गंभीर जखमी झाला. राजवीर बाहेर खेळत होता, त्याचवेळी बिबट्याने त्याच्यावर झडप घालून त्याला जबड्यात धरून पळ काढला. बिबट्याने त्याची मान आपल्या जबड्यात पकडली होती. अशा अवस्थेत राजवीरने आरडाओरडा करत स्वतःची सुटका करून घेतली. रक्तबंबाळ घाबरलेल्या अवस्थेत राजवीर घरी आला. रक्तबंबाळ राजवीरला पाहून घरातील लोक पूर्णपणे हादरून गेले होते. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 2 दिवसात 2 चिमुकल्यावर हल्ला करण्यात आल्याने या नरभक्ष बिबट्याला ठार मारण्याची मागणी स्थानिकाकडून होत आहे.
धर्मवीर विठ्ठल साहेबांना माझं एकच म्हणणं आहे की जे हे नरभक्षक माणसं जे छोटे छोटे बाळं जे घेऊ राहिलाय, त्यांचे जीव जे घेऊ राहिलाय, ते काय बघताय ते? काल आमच्या शेजारी एक मुलगी गेली, आमचा मुलगा आम्ही वाचवलाय, पण आज काल जर आमच्यावर जी वेळ आली, आज जर तुमच्यावर वेळ आली असती तर तुम्ही काय केलं असतं? आज तुम्ही प्रत्येक नुसतं हा आमची टीम रिस्क्यू आहे, आम्ही पकडतोय. कुठे पकडताय तुम्ही? जेव्हा सगळ्यांचे बाळं जात आहेत तेव्हा ज्या माणसाचं जात आहे त्याला कळतंय, तुम्हाला कधी कळणार आहे हे? आपण फक्त बोलतोय की पकडतोय, येतोय, कुठूनही टीमा येत आहेत, येत आहेत आणि वापस जात आहेत. काय करतायत तुम्ही? आज जर तुमच्यात जर बाळ उचललं तर तुम्ही काय करणार आहेत प्रत्यक्षात? आमच्यावर जी वेळ आलेली आहे, हा ह्या वेळेचा प्रसंग तुम्ही स्वतःवर घेऊन बघा, नुसता विचारही करून बघा आणि मग सांगा आम्हाला की तुम्हाला काय करायचं आहे बाबा. आम्ही शेतकरी आहेत, आम्ही सर्व्हिसवाले वगैरे कुणी नाही आहेत. आम्हाला शेती जोडधंदा म्हणून अशी दूध व्यवसाय पण करावा लागतो. मग आम्ही त्याच्यासाठी छोटे छोटे बाळं काय सोबत घेऊन येणार आहेत का प्रत्येक वेळेस? माणसाला काय म्हणून करायचं नाही आहे, घरात प्रत्येक काम करणं आहे, लेडीज आहे, जेंट्स आहे, का प्रत्येक वेळेस बाळ सोबत घेऊन येणार तर नाही आहेत ना. मग तुम्ही हा निर्णय घेताय कधी? त्याच्यात आमचे जनावरही मारले जातात. काय करायचं आहे आम्ही शेतकऱ्याला?
मुलं शाळेत पाठवायचे की नाही आम्ही?
प्रत्येक मुलं शाळेतही पाठवायचेत का घरीच ठेवायचे आहेत सोबत? काय करायचं आहे आम्ही?
अहो तुम्ही
भक्षकचं त्या येतंय आणि नेतंय, बाळा नेतंय, उद्या माणूस नेतंय, म्हातारा नेतंय, तुम्ही तिथून आल्याच्या नंतर तिथे येत आहे आणि नुसतं ते असं करायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, ही बोलून चालतंय का? त्याच्या कृती समीक्षा साहेबांनी केली पाहिजेत. त्याच्या कुठेतरी विचार केला पाहिजेत की तुमचं मुलं काय आणि आमचं मुलं काय, हे दोन्ही मुलं आपण समजलं पाहिजे की आपलंच मुलं आहे. आणि तुम्ही सांगत आहे की कधी कधी लोकांना बाहेर ऐकायला मिळतं आम्हाला की तुम्ही काय जाळ्या ठोका, तुम्ही जाळ्या कशा कशा ठोकायला लावणार आहेत? गोट्याला ठोकायला लावणार आहेत का जमिनीला ठोकायला लावणार आहेत का? ठोकून भागतं का? ठोकून घरातल्या घरात बसून आमचं परपंच होईल का? आमचं जीवन जगणं होईल का? आणि घरात बसून आम्हाला तुम्ही खायला देणार आहेत का? हे तरी आम्हाला सांगा. तुम्ही काल त्या मुलाखत बघितलं आम्ही, आणि त्या मुलाखतीत तुम्ही सगळं टाळाटाळीचे उत्तर देते. त्याला धरणार कधी, ठेवणार कधी, त्यासाठी काय काय करणार आहेत तुम्ही, हे तरी आम्हाला सांगा. जनतेला सांगा तुम्ही काय काय करू शकतात आणि काय केलं पाहिजेत आणि तो बिबट्या धरला पाहिजेत, नाही तर आम्हाला त्याच्यावर ॲक्शन घ्यायला तुम्ही सांगा. हां, तुम्ही धरले आहो, तुम्ही त्याला मारले आहो, त्याच्या बी आम्हाला तुम्ही उलट गुन्हा आमच्या दाखल करताय. ही काय पद्धत आहे? म्हणजे बिबट्याने माणसं धरले तुमच्यात, पण माणसाने जर बिबट्याला मारलं तर मग ते जमत नाही शासनाला. हां, त्यासाठी जर पाऊल काय उचलली किंवा काय काय मोठं काय विघ्न झालं तर त्याला सर्व जबाबदार तुम्ही आहेत असं समजू शकता ना तुम्ही. बिबट्या हा धरलाच गेला पाहिजेत, ही आमची इच्छा आहे.
Zero news, it's news impact.